नाव सांगा बरं तुमचं.
राजेंद्र मार्कस भोसले.
कुठून आले तुम्ही?
मी कोल्हार, राहुरी तालुका.
काय त्रास होत होता?
मला बऱ्याच दिवसापासून टाचेचा त्रास होता.
किती वर्षापासून होता त्रास?
तरी 2-2.5 वर्षापासून होता. फार टाच दुखत होते.
दोन अडीच. याच्या आधी काय काय उपचार घेतले होते?
भरपूर उपचार केले, भरपूर ठिकाणी गेलो, गोळ्या औषध घेतले, डॉक्टरांनी सांगितलं हाड वाढलं, हे केलं, एक्सरे केला, फोटो बरेच काही केलं, पण कुठंच फरक नाही पडला.
हां. आणि आता यानंतर तुम्ही माझ्याकडे इथं आले खंडेश्वर आयुर्वेदमध्ये पिंपळगाव रोठा, तालुका पारनेर या ठिकाणी तुम्ही माझ्याकडे येऊन उपचार घेतले.
काय एवढं हेच नाही वाटलं. हो.
त्यानंतर किती फरक पडला तुम्हाला?
त्यानंतर मला लगेच घरी गेल्यानंतर तरी 75% फरक वाटला. त्याच्या दुसऱ्यानंतर 100% मला चालायला लागलो मी व्यवस्थित, सगळं काही करायला लागलो. पहिलं चालता येत नव्हतं मला व्यवस्थितपणे, बराचसा प्रॉब्लेम व्हायचा, ठणक लागायचा, हे लागायचं. पण तुमच्याकडे उपचार घेतल्यापासून मला 100% फरक पडला.
आता हे टाचेचा उपचार घेण्यासाठी तुम्ही किती वेळा माझ्याकडे आले ते?
दोनदा आलं असेल. दोनदा उपचार घेतला मी आणि चांगल्यापैकी तुम्ही उपचार दिला, त्याबद्दल धन्यवाद तुमचे. आणि मी फार दिवसापासून त्या टाचेसाठी ना लई वैतागलो होतो, असं त्रास एवढं सहन करायचं. पण तुमच्याकडे आलो, सरांना माझ्या मित्रांना नंबर दिला, सांगितलं आपण जाऊ बघू, मग केलं आम्ही दोघं, ते घेऊन आले मला पंडित सर, त्यांच्यामुळे इथपर्यंत आलो आणि टाचेला फरक पडला, सगळं बरं वाटतं.
तर टाचेचे जे उपचार आहेत याच्यामध्ये आपल्याला निश्चित फायदा हा या उपचाराने आपल्याकडील होतो. तरी सर्वांनी ज्यांना या टाचेच्या वेदना असतील, डॉक्टरांनी हाड वाढलेलं सांगितलं असेल, ऑपरेशन करायला सांगितलं असेल, निश्चित संपर्क करा. धन्यवाद. आपल्याकडे इतरही आजारांवरती उपचार केले जातात. यामध्ये मणक्याचे विकार, तसेच सर्वायकल, गुडघेदुखी, त्वचारोग आणि इतरही सर्व प्रकारचे आजार यासाठी संपर्क करा. धन्यवाद.